अशी चालणे तुझ्या बळे. त्या भगवंताच्या सत्तेनं सर्व काही चालतं. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन आपण करावं. मग काही काहीच्या मनामध्ये प्रश्न पडतो की देव आहे का? ताई तुम्ही सांगता त्या भगवंताचं नामस्मरण करा, चिंतन करा, परंतु तो देव आहे का? तर देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधुनी पाहे, किंवा विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. म्हणजे तो भगवंत मात्र सर्वत्र आहे. सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्रदशमी. आपल्या देहामध्ये तो भगवंत आहे, सर्वत्र तो भगवंत आहे. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करा. मग त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन केल्याने काय होईल आणि त्याचं नामस्मरण कोणी केलं तर आपल्या सर्वांच्या उदाहरण परिचित आहे. भक्त प्रल्हादाने भगवंताचं नामस्मरण चिंतन केलं. भक्त प्रल्हादाचे वडील हे हिरण्यकश्यपू राक्षसी वृत्तीचे होते, तरी देखील भक्त प्रल्हाद भगवंताचं नामस्मरण चिंतन करत होते. भक्त प्रल्हादाच्या वडिलांनी सांगितलं, अरे आपण राक्षसी कुळामध्ये जन्माला आलो, तू त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करू नको, तू त्याचं नाव घेऊ नको. परंतु भक्त प्रल्हाद ऐकायला तयार नाही, भगवंताचं नामस्मरण चिंतन करत होते. आपल्या आईला समजून सांगायला लागलं, परंतु आईचं देखील ऐकलं नाही. शेवटी गुरुकुलामध्ये टाकलं, परंतु त्या ठिकाणी भक्त प्रल्हाद नामस्मरण करत होते आणि बाकीच्यांनाही करायला सांगत होते. आता काही दिवसांनी गुरुकुलाला सुट्टी लागली, भक्त प्रल्हाद घरी आले. आता घरी आल्याच्या नंतर वडिलांनी, प्रत्येक वडिलांचं काम असतं आपला मुलगा ज्या कामासाठी बाहेर गेला ते काम झालं की नाही ते विचारावं. त्याप्रमाणे हिरण्यकश्यपूने विचारलं, का रे तुला आम्ही गुरुकुलामध्ये टाकलं, तू काय शिकला? खोटं बोलायचं शिकला की चोरी करायचं शिकला, काय शिकला? तर त्यावेळेस भक्त प्रल्हादाने सांगितलं, बाबा त्या ठिकाणी सुद्धा मी माझ्या भगवंताचं नामस्मरण करत होतो आणि बाकीच्यांनाही करायचं सांगत होतो. असं म्हटल्यानंतर आता मात्र हिरण्यकश्यपूला खूप राग आला. आपला मुलगा आहे, आपलं ऐकत नाही, आईवडिलाचं ऐकत नाही, शेजारच्याचं ऐकत नाही, गुरुकुलामध्ये टाकला, त्या ठिकाणी देखील त्याने भगवंताचं नामस्मरण चिंतन केलं. आता मात्र याला मारून टाकायचं. आपला मुलगा आहे, भगवंताचं नामस्मरण चिंतन करतो म्हणून त्याला मारून टाकायचं. मग आता छोटे छोटे प्रयत्न सुरू केले, परंतु काहीही होत नाही. आता काहीही होत नाही म्हणून मोठाले प्रयत्न सुरू केले. पहिला प्रयत्न असा होता तो म्हणजे चिडलेल्या हत्तीच्या पायाखाली भक्त प्रल्हादजीला सोडलं. चिडलेल्या हत्तीच्या पायाखाली सोडलं. जर विचार करा, जर आपल्यातल्या एखाद्याला जर सोडलं तर काय होईल हो? तो जगेल का? तर नाही. परंतु भक्त प्रल्हादजीला काही झालं नाही का? तर त्या ठिकाणी त्यांचं भगवंताचं नामस्मरण चालू होतं. श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण. त्या ठिकाणी त्यांचं भजन चालू होतं. मग दुसरा प्रयत्न चालू केला, उंच कड्यावरती नेलं आणि तिथून खाली ढकलून दिलं, तरी देखील काही झालं नाही. का? तर त्या ठिकाणी देखील त्यांचं भजन चालू होतं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. त्या ठिकाणी देखील भजन चालू होतं. दुसरा प्रयत्न होता, तेल उकळवलं, उकळतं तेल होतं, त्या तेलामध्ये भक्त प्रल्हादजीला सोडलं, तरी देखील काही झालं नाही. का? तर त्या ठिकाणी देखील त्यांचं भजन चालू होतं. त्यानंतर दुसरा प्रयत्न, अग्नी प्रज्वलित केली आणि त्या अग्नीमध्ये भक्त प्रल्हादजीला सोडलं. मग आता काय व्हायला पाहिजे होतं? तर राख राख व्हायला पाहिजे होती, परंतु तरी देखील भक्त प्रल्हादजीला काही झालं नाही. का? तर त्या ठिकाणी देखील त्यांचं नामस्मरण चिंतन चालू होतं. आता असं म्हटल्यानंतर घरच्यांनी विचार केला, आम्ही एवढे प्रयत्न करत आहोत, एवढे प्रयत्न करत आहोत, तरी देखील याला काही कसं होत नाही. म्हणून वडिलांनी भक्त प्रल्हादजीला जवळ घेतलं आणि विचारलं, का रे, आम्ही तुला एवढे मारण्याचे प्रयत्न करत आहोत तरी देखील तुला काही कसं होत नाही. त्यावेळेस त्यांनी सांगा, बाबा ज्या ज्यावेळेस तुम्ही मला मारण्याचा प्रयत्न करता त्या त्यावेळेस मी माझ्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करतो, म्हणून मला काही होत नाही. आता असं म्हटल्यानंतर ते म्हणाले, का रे, खूप भगवंताचं नामस्मरण चिंतन करतो, तुझा देव आहे तरी कुठे, तुझा देव आहे तरी कुठे? त्यावेळेस भक्त प्रल्हादाने सांगा, बाबा माझा देव सर्वत्र आहे, माझा देव सर्वत्र आहे. सर्वा घटी राम देहा देही एक, सर्व देहामध्ये माझा भगवंत आहे.
त्याने विचारावं, का रे तू एवढा पोपटासारखा बोलतो, तुझ्यात तरी तुझा देव आहे का? भक्त प्रल्हादाने सांगाव, बाबा माझा देव माझ्यात काय, तर माझा देव तुमचा सुद्धा आहे. असं म्हटल्यानंतर आणखीनच राग आला आणि सांगितलं, का रे या खांबामध्ये तुझा देव आहे का? त्यावेळेस त्याने सांगितलं, हो बाबा, त्या खांबामध्ये सुद्धा माझा देव आहे. हिरण्यकश्यपूने त्या खांबावरती लाथ मारली. खांबावरी लाथ मारिली दुर्जाने, स्तंभी नारायण प्रगटले, स्तंभी नारायण प्रगटले, स्तंभी नारायण प्रगटले. त्या खांबामधून नृसिंह नारायण प्रगट झाले आणि हिरण्यकश्यपूचा वध केला आणि भक्त प्रल्हादजीचं रक्षण केलं. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करा, त्या भगवंताला आपल्या हृदयामध्ये साठवा, कारण हा जीव कधी ना कधी जाणार आहे, परंतु हा जीव जाणार आहे, मरत ते फक्त शरीर, आत्मा मरत नाही, आत्म्याला काही होत नाही. कारण आपण त्याला कापण्याचा प्रयत्न केला तरी कापू शकत नाही, भिजवण्याचा प्रयत्न केला तरी भिजवू शकत नाही, जाळवण्याचा प्रयत्न केला तरी जाळू शकत नाही. कारण नैनम छंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयंती आपो न शोषयती मारुतः. म्हणजे प्रत्येक जीव जन्माला आला, प्रत्येक जीव जाणार आहे. या ठिकाणी कैलासवासी सौ ठकूबाई गणाजी सरक यांच्या दशक्रिया विधीनिमित्त प्रवचन रूपी सेवा झाली, ज्यांच्यामुळे या ठिकाणी प्रवचन करण्याचा योग आला, असे असणारे सुभाष मामा होडगर यांचे मनापासून आभार मानते.
हार कोणी घालायचं हार? कोणतरी लेडीज. होय.
आजीच्या मागे काही परिवार आहेत, 7 मुलं असतील, 3 मुली असतील, या संपूर्ण परिवाराला दुःखातून सावरण्याची शक्ती बुद्धी भगवंताने देव अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मुलगी कोणतरी तिकडं लेडीज बोला ना कोणतरी. लेडीज बोला ना.
जे काही बरोबर असेल ते माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण रामायणाचार्य श्रीनिवास महाराज घुगे यांचं समजून घेऊन जा आणि जे काही चुकीचं असेल तुमची मुलगी समजून माफ करा. असो या ठिकाणी.
कोणी असलं तर चालेल ना.